नमस्कार, जय शिवराय. आपण तांदुळवाडी किल्ल्यावरती आहोत. बाले किल्ल्याकडून आपण आलोय. ह्या दिशेला आता पठार आहे, ही पठाराकडे वाटचाल, ही पायवाट गेलेली आहे आणि आता आपण डाव्या हाताला जाणार आहोत सात टाके परिसरामध्ये. चला तर हे आपण पायवाट तुम्हाला दाखवतो. पाऊस हलका आहे, वारं भरपूर आहे आणि बोचरा वारा आहे हा. श्रावण सरी अधूनमधून येत आहेत. आता इथे थोडासा अंधार आहे आणि वरून गर्द झाडी आहे. थोडंसं निसरडे खडक आहेत. इथं छोटासा तलाव आहे. हां, हा तलाव तुम्हाला मी दाखवतो. इथे पाटी आहे. सुंदर असं हे लोकेशन तांदुळवाडी किल्ल्यावरचं. हा तलावातून खाली झरा वाहत गेलाय. या तलावाच्याच मार्गातून तलावाला ओलांडून आपल्याला जायचंय सात टाके परिसरामध्ये आणि हे आपण सात टाके परिसरात चाललोय. चढण आहे, तलाव क्रॉस करून आपण पुढे आलोय. थंड, सुंदर, आल्हाददायक असं वातावरण. थोडंसं स्पीडनी चाललोय, थोडा स्पीड आपण वाढवलाय आणि अगदी घाटातून चालल्यासारखं फील येतोय. थोडीशी उतरण आहे इथे. बालेकिल्ल्याकडून सात टाके परिसराकडे ही पायवाट चालली. काही खडक खूप रिस्की आहेत उतरताना. गडप्रेमींनो इथे काळजी घ्या, इथे पाय घसरू शकतो. आणि आपण थोडंसं अंतर पार केल्यानंतर इकडे या सात टाके परिसरामध्ये पोहोचतोय. सात टाके परिसराचा फर्स्ट लुक दिसतोय. आपण सात टाके परिसरात आलोय फायनली. सात पाण्याच्या या टाक्या आहेत आणि या परिसराला सात टाके परिसर का बोललं जातंय हे तुमच्या आता एव्हाना लक्षात आलं असेल. आवाज घुमतोय. सुंदर असं निसर्ग चित्र. हे पाण्याच्या सात टाक्या आपण बघू शकतो. तांदुळवाडी किल्ल्याच्या टॉपला आपण आहोत आणि इकडे खाली खोल दरी आहे. हे निवडुंगाच्या निवडुंगाची झाडी आहे. ही खाली दरी दिसते, सह्याद्री पर्वतरांग आणि हा सात टाके परिसर, तांदुळवाडी किल्ला. जय शिवराय.